नमस्कार मित्रांनो, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये लिपिक आणि शिपाई या पदाची भरती निघालेली आहे मित्रांनो. 18/9 ते 30/9/2025पर्यंत तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. ठीक आहे. तर इथे लिपिक पदाच्या 119 जागा आहे मित्रांनो. तुम्हाला झूम करून दाखवतो, हे बघा, 119 जागा आहेत लिपिकच्या आणि सहाय्यक कर्मचारी म्हणजे की शिपाई या पदाच्या 14 जागा आहेत. तर लिपिक पदासाठी 21 ते 25 वर्ष वयोमर्यादा आहे. तुमचं कोणत्याही शाखेतील पदवी असायला पाहिजे, कमीत कमी तुम्हाला 45% मार्क पाहिजे. ठीक आहे. आणि लिपिक या पदासाठी MSCIT compulsory आहे मित्रांनो. आणि सहाय्यक म्हणजे शिपाई पदासाठी फक्त तुम्हाला 10वी पास पाहिजे आणि वय लागेल 18 ते 25. ठीक आहे. तर आता समोर बघूया. तर यासाठी ऑनलाईन एक्झाम होणार आहे मित्रांनो 90 मार्कासाठी. ठीक आहे. तर या 90 मार्कामध्ये तुमचं एक्झामसाठी सिलेबस आहे मित्रांनो, बँकिंग, मराठी व्याकरण, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या बँकेसाठी आणि अगोदर झालेल्या PDCC बँकचं जे ऑलरेडी PYQ घेऊन आपण PDF काढलेली आहे, तुम्हाला एक मिनिट PDF दाखवतो. तर याच्यामध्ये संपूर्ण बँकिंग मराठी, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. मित्रांनो, हे सामान्य ज्ञान केवढं मोठं आहे, किती वाचणार तुम्ही? तर सिलेक्टिव्ह टॉपिक आणि IMP topic आपण एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू PDF काढलेली आहे मित्रांनो. PDF हवी असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअपवरती YDCC PDF म्हणून टाका, तुम्हाला 350 रुपयामध्ये ही PDF मिळून जाईल. ठीक आहे. एवढं सिलेबस आहे आणि तुम्हाला थोडं हायलाईट दाखवतो आहे मी. हे बघा, बँकिंग टॉपिक आणि अशा प्रकारे आपण हायलाईट केलेलं आहे चांगल्या रीतीने. ठीक आहे. फॉर्म अप्लाय करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहे, ते बघा. धन्यवाद.